काकाजी मी आलो ना आता, मी आव ना, मी आहो, तुम्ही काही फिकर करू नका आता. मी आहो ना, तुम्हाला सगळं भेटून तुम्हाला. तुम्ही फक्त भाडबीड भाडबीड कामं करू नका बस, तुम्हाला जे म्हणान ते मी देईन. हो मी आलो ना, मी आलोच आहोत, मी त्याच्याचसाठी आलो. मला माहिती आहे माझा सासरा कंजूस आहे जरासा, तर म्हणून मी लवकरात लवकर आलो. तर आता तुम्ही माझ्या सासऱ्याच्या भरोश्यावर राहू नका, मा विश्वास करा, मा विश्वास करा. मी आलो ना बस, जमते मग, जमूनच टाका मस्त. ते गोष्ट नव्हती जवळ बापू, आपलं आता थोडंसं काम केलं तर थोडीशी थकान काढासाठी थोडीशी घ्यावं लागते. तर तुमचे सासरे म्हणते का नाही मला चालतच नाही ते, म्हणजे लग्नात मला बुंदही नाही थेंबही नाही पाहिजे असेच म्हणते बुवा. थोडीशी तर लागते का नाही जवळ बापू, आता काम केल्यावर माणूस थकला तो थकान काढासाठी थोडीशी तर लागते असं असं म्हणतो बा तुमच्या सासरे बुवाले. तर सासरे बुवा ऐकतच नाही बुवा, नाहीच म्हणते. बरोबर आहे, मला समजते सगळं, मला माहित आहे की थकान काढासाठी तुम्हाला थोडीशी पावटी पाहिजे असते, माहित आहे मला. माय लग्न झालं तर मी तेच काम केलं, मी 4-5 पोट्टे घेऊन आलो, पैसे बी दिलो ते बी दिलो मी, तेव्हा तर कुठं माय काम झालं, नाही तर माघारी कोण होतं लग्नाच्या टायमाला, कोणीच नाही, मा बाप मी बस. मग मी नवरदेव, मी काय करणार आहो? तर मग मी तेच पैत्रा अजमावलो होतो, तर सगळं बरोबर झालं होतं. तर आता तुम्ही फिकर करू नका आता बिलकुल, मी आलो ना, मा सासऱ्याचा तुम्ही बिलकुलच भरोसा करू नका, मी आलो मी सगळं बरोबरच करतो. मग ठीक आहे जवाई बापू, आता जमन, आता जमते मस्त. मग जवाई बापू तुम्ही एक काम करता का, तुम्ही आचारी लोक आले आहे ते जरा समजून सांगता का? चालन चालन सासरे बुवा, तुम्ही काळजीच करू नका, मी सगळं हँडल करतो. तसं काय काय समजावायचं आहे त्याले ते मला सांगून द्या पहिले, म्हणजे काय बनवायचं आहे आता त्याच्यापासून. आता जवाई बापू आपल्याला बनवायचं आहे आता रातचा स्वयंपाक झाला, मग रातचा स्वयंपाक झाला का आपल्याला बनवायचा आहे उद्यासाठी चिवडा, चिवडा आणि बुंदा. आपण वरात घेऊन जेव्हा जाऊ तर आपण सकाळीच कायले मग स्वयंपाकाच्या भानगडीत पडू. आपला घेतला बांधला चिवडा का घेऊन गेला तिथं गाडीत खाता येते आणि घरी बी प्लेट प्लेट खाऊन ना आपल्याला निघता येते वरातीले, असं म्हणतो. तर ते तुम्ही जरासं मॅनेजमेंट करा तिकडे, त्याले बरोबर सांगा. बरं चालन मामाजी, आणि काही नाही चालन, मी बरोबर पाहतो, मी करतो मी बरोबर. टाईम होऊन राहिला <laughs> आता, बांगड्या बायाले मले काय आणूनच बसवलं का इथं? <laughs> बायाले बोलवा बापा, बाया नाही काय? बांगड्या भरून घेतल्या असता लवकर लवकर, <laughs> मी थंडीचं घरी चाललो गेलो असतो. अरे हो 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 केशव भाऊ, हो देतो मी बायाले आवाज देतो. जवळ बापूचा तुम्ही पहा तिकडे, मी इकडे पाहतो. शामराव भाऊ जेवले? झालं जेवण? हो सरपंच भाऊ झालं झालं, जेवलो पहा जेवलो, आता निघतो म्हणतो आता. आता थोडंसं नाही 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 ते आपल्या जवळ चालत नाही, ते ततर ततर करू नका तुम्ही, मला समजते सगळं. शामराव भाऊ थेंबही नाही आपल्या लग्नामध्ये, थेंबही चालणार नाही मला. लग्न झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला फुल पार्टी देईन, पण आता लग्नात नको म्हणा तुम्ही. चालन चालन सरपंच भाऊ, ठीक आहे आम्हाला चालते. हो जेवलो बाप, पोटभर जेवण झालं, मस्त जेवलो. हो बरं, उद्या सकाळी लवकर तयार राहा, घरची बाई लेकरं सगळे घेऊन बरोबर लवकर तयार राहा. गाड्या आल्या बोलावाची वाट नाही पाहायची, पटपट आपल्या गाडीत बसायचं काय. हो हो भरतेत का नाही भरत बांगड्या? हो हो केशव भाऊ देतो मी आवाज देतो बाई. इकडे बांगड्यावाला येऊन बसला, हे काय करते महाबीन घरामध्ये? हिले काय सुचतच नाही का चहा महाबीन? हा तर बांगड्यावाल्याला टीका लावा तर काही काही बांगड्या भराले बाया करा जमा तर काहीच नाही. बसली का मा भिंत? कमला, रे कमला, रे कमला, कमला,
काय झालं हो सरपंच भाऊले बापा? काय होय गडे एवढं ओरडणं एवढं मोठमोठ्यानं? काय होय हो? काऊन काऊन एवढे ओरडून राहिले हो? काय म्हणता, आरामानं आवाज द्या ना.
तू काय करून राहिली, करून काय राहिली म्हणतो तू? एवढ्या जणी आहे, मामीजी आहे, तुझी भाऊजाई आहे, मनीषा आहे, अजून शांताबाई सगळेच आहे, तुला कोणतं मोठं एवढं काम? हा काय करून राहिली? तिकडे बाहेर बांगड्यावाला येऊन बसला, तो तरासून गेला बसू बसू, बांगड्या भरायला येत नाही, त्याला टीका लावायला नाही, त्याला पाणी पाजायला नाही. काय करून राहिले घरामध्ये, काय करून राहिली तू घरामध्ये? सगळं इकडे लक्ष असलं पाहिजे कमला, सगळं इकडे लक्ष असलं पाहिजे आपलं.
बाबा तुम्ही अहो आरामानं बोला ना, तुम्ही हळूहळू बोला ना. काय काय हे एवढं आता हळद लावणं सुरू आहे ना अजयला, म्हणून आई इथे उभी आहे. एवढे का ओरडता तुम्ही? किती जोराने ओरडले तुम्ही बाहेरून? बाबा थोडं हळू, लग्नाचं घर आहे, होतेच आहे. आई इथे देणं घेणं करते ना इथे. आई का काम नाही का आईला? आई पण कामातच आहे ना, रिकामी थोडे ना आहे.
बाई मनीषा बेटा, पण सगळे इकडे लक्ष असलं पाहिजे बेटा. पटपट पटपट कामं उरकले पाहिजे. मग रातच्यानं लाईन गेली तर मग अजून काय करान बेटा मनीषा, म्हणून मी ओरडतो. म्हणून तू आईला समजतच नाही, या एका ठिकाणी एकाच कामात राहते तर एकाच कामात राहते. तिकडे लक्ष देत नाही, इकडे लक्ष देत नाही, तिकडे लक्ष देत नाही.
देते देते सरपंच भाऊ देते, शांती ठेवा. येतो आता आम्ही, आला ना बांगड्यावाला. बरं ठीक आहे, येतो आम्ही. करा तुम्ही तुमचे काम.
बरं ठीक आहे शांताबाई, पहा बा जरासं, कमलाला एवढं सुचत नाही, थोडस सगळी इकडे लक्ष असलं पाहिजे. तो बांगड्यावाला तर असून चालला गेला जाईन तर मग अजून काय, अजून कोणाला उचलून आणावं?
हो हो बरं ठीक आहे ना सरपंच भाऊ, ठीक आहे ना, पाहतो ना आम्ही. कमला चल, त्याला टीका गी लाव, त्याला पाणी दे आणि चल बरं. कोण कोण हळद लावते तर लावा पटपट 5 जणी, आणि बाकीच्या हळद लावा आणि बाकीच्या बांगड्या भरा. हळद लावा आणि बांगड्या भरून झाल्या का हळद लावा, बांगड्या लावा, बांगड्या भरा, हळद लावा, बांगड्या भरा, हळद लावा. चला पटपट दोन्ही कार्यक्रम संग मग उरकून टाकू. हो शांताबाई, बांगड्या लावा आणि हळद भरा. नाही काय तर हो कांता, बोलल्या बोलल्या जीभ घसरून जाते ना. वा घ्या घ्या, कोण कोण लावते तर लावा पटापट हळद लावा. कोण सुरुवात करते तर सुरुवातही नाही केली, सुरुवात करा कोण करते तर. अहो कोणीच कुठं गेले हो? इंदिरा कुठं गेली? हा इंदिरा नाही तर गौरी आणि पुष्पा या पूनम या कुठं आहे? हा कोणातरी आता एखादी भाभी पाहिजे, तिनं सुरू केलं असतं. असंच नाही का वहिनीनच केलं पाहिजे सुरू, कोणी बी करू शकते. ते आजी आहे ना त्याची, पोराची आजी आहे ना, पोराच्या आजीनं लावा पहिले. लावा व कमलाची आई, तुम्ही लावा पहिले. आता वहिनी नाही तर त्याची काय करता? काय व काय म्हणता? हा कायची कुलबुल कुलबुल सुरू आहे? सरपंच भाऊ कायच्यासाठी बोंबलत होते बाबा? कमला तू चाल बरं, तू बाहेर नाही तर सरपंच भाऊ अजून येईन बोंबलत. चाल बरं, आरतीचं ताट घे, पाणी घे, चाल बरं. आणि मग हळद लावा आणि 5 जणी पटकन यावं फटाफट बांगड्या भराले. बांगड्या भरासाठी होय, बांगड्यावाला येऊन बसला म्हणते, सगळ्या जणी आम्ही इकडे हाव म्हणून ते बोंबलत आले सरपंच भाऊ. हो काय, मी तर स्वयंपाक घरातच होती बाबा, तिथं ते सगळं कढी वरण उरलं ते खाली करत होती, ऐकू आलं म्हणे फटकन इकडे आली.
हे कोणीच तर नाही हो शांताबाई, सगळे तर गेल्या, 4-5 जणीच आहे. माहित होतं ना मग मेहंदी लावली का मेहंदी लावली का हळद लावतो म्हणून सगळे चालल्या गेल्या. याही गेल्या, तुही सूनही गेली, गंगाही नाही गेली, तेही गेली. हा आणि तिची सून बी गेली, साऱ्यात गेले. पार्वती न पार्वतीची पोरगी थै नाही आली.
पार्वती तर बाजारात गेली व कपडे आणाले ना आहेर आणाले, तिच्या पोरीसाठी कपडे ना आहेर आणाले.
आहेर आहेर काय कोण सांगितलं तिला आहेर आणाले? हा
आता काय ते सांगा लागते का? आता हळद झाली लावून का आहेर देणं देवाण घेवाण करा लागन ना, तर ते आहेर आणते ते. हो ते नाही गावात.
बरं जाऊ दे, आणू दे, चाल पटकन त्याला टीका लाव ना, पटकन चालली जाय मग बांगड्या भरायला घेऊन ये बाया, ज्या ज्या घरी असन त्या त्या. चाल बरं. आणि कोण हळद लावते तर लावा पटपट, या बाहेर बांगड्या भरायला. ए, लावा व कमलाची आई, लावा तुम्ही करा सुरू. हो आजी बी हसायचीच लागते ना, करू शकते. असं थोडी आहे हसायचं लागलं त्यांना सुरुवात करा, कोणी बी करते. आता नाही कोणी हसायचं राहिलं तर मग करा लागते ना सुरुवात, तर करावंच लागते ना कुठून ना कुठून. लावा कोणी बी करा सुरू, घ्यावा कमलाची आई तुम्हीच करा सुरू, मग आम्ही तुमच्या मागा मागा लावतो साऱ्या जणी. चला मग बांगड्या भरायला फटाफट. हा ठीक आहे ठीक आहे, मीच लावतो मनातवाले, मीच करतो सुरुवात. अमाय गंगा काऊन हो ये ना, काऊन वापस गेली पप्पा? आली येत वरी ना. अहो चप्पल घेऊन आली होती मी इकडे पर्यंत, म्हणून मी वापस गेली चप्पल काढायला. असं ये मग बस, ये हो गंगा बस. झाली का हो हळद लावून? हा बांगडे भरून झाले का हो सारायच्या? बापा बापा मीच राहिली का बापा मांगा? हो आताच आहे गंगा, हळद लावाले सुरूच केली, आता लावून राहिल्या, बाकीच्या हळद लावून राहिल्या. बांगड्यावाल्याला यायले घाई आहे का या भाऊले घाई आहे या, तर मग ये ना, ये भरून घे तू बांगड्या भरून घे, जमतेम बांगड्या टीका लावला त्याला फक्त आरती गिरती केली. ये आता भरून घे. मीच मीच भरू का पहिले? शांताबाई वर माय भरते पहिले, कमला तू भर माईकडून 2 डझन वर माईच्या बांगड्या भर माईकडून. हो कमला तू भर पहिले बांगड्या भरून घे, मग मी पाहतो सगळं आणि कामोकामी काय तुले कामं करायचे आहे कर, मग तू मोकळी होऊन जाय. हा भर माईकडून बी 2 डझन भर घे. ये ये इकून ये, ये समोर इकून. हो काय बरं हिरव्याच भरतो मग नाही? हो हिरव्याच भर ना, हिरव्याच भर, लग्नात हिरव्याच बांगड्या चांगल्या लागते. काय रुपये डझनच्या आहे भाऊ बाई बांगड्या?
जशा घ्यान तशा 40 रुपये, 80 रुपये, 140 रुपये बी आहे.
असं कमला 40 रुपयेवाल्या डझनच्या दे भरून. हा सगळे बायाले बी. हा भाऊ 40 रुपयेवाले दे जा भरून सगळे बायाले.
<coughs> तुमच्या मतानं.
अमाय माणूसच सांगितलं काय व, बाई चांगली राहत होती, बाई सांगायला पाहिजे होती. तर बाई आले बांगडे भराच्या बाई आले चांगलं वाटते, माणूस कायला सांगितलं कडे. कमला ना कमलाही म्हणली पागलच आहे बाई तळवानाची.
बापा मुन्नी, तू तू अशी बोलून राहिली? हा ते होय काय सोय काय?
काऊन बापा, याच्यात कोणतं वय सोय आलं? मी सहजच रित्या म्हणून राहिली का बाई सांगायला पाहिजे होती म्हणतो, माणूस कायला सांगत नाही, त्याच्यात कोणतं वय सोय? हा बाई बाई चांगलं लागते
नाही, जशी जेवण 16 वर्षाची पोटी बाट्टी असल्यावानी बोलून राहिली. माणूस कायले सांगितला, माणूस कायले सांगितला. हा काय झालं माणूस सांगितलं? खाते का तू, खाते का तू? बांगड्या भरून जाईन तो. तो काय करते? हा आता दोन्ही बी जागी माणसं बाया राहते, दोन्ही क्षेत्रामध्ये माणसं आहे आणि बायाही आहे. माणूस ना बाई याचा फरक नाही करा
म्हणून राहिली बापा. आता केशव भाऊ आहे ना, तो ओळखतो ना मी, बाजारात बसते ना त्याची बायको, तर बायको नाही येवायला पाहिजे होतं काय?
एवढ्या दूर खेड्या पाड्यात बायका नसते जात. अंधार झाला म्हणजे मग बायको अंधारामध्ये भेटे. तो माणूस कोणूच राहते, तो बाहेर गावी जाते. तुला माहित आहे सगळं, फक्त एवढंच माहित आहे तुला. बाजारात बसते त्याची बायको, त्याची बायको फक्त बाजारात बसते गावातल्या, खेड्यापाड्यानं तो जाते, समजली?
असं काय, मग दोघांना येवायला पाहिजे होतं सांगा मग.
तो या दिमागाला नाही लागणं होत बापा. हट.
कोण म्हणते तुले लाग मादी माकाले?
बोल नको, समोर पाय.
केशव भाऊ, बाई बाई बाजारात बसल्या काय?
<coughs> नाही, आज बदर कायचा आहे, घरीच आहे. तिले जरासं ते सर्दी खोकला होता म्हणून ते नाही म्हणे, मी आलो. सरपंच भाऊ, ते पाण्याचे ड्रामा मंडळाचे आहे आपल्या, ते काही तुम्ही अलगून सांगू नका असा म्हणतो मी. खर्च वाचवाचा प्रयत्न करा तुम्ही, वाढवता कायले तुम्ही, वाचवा तुम्ही जेवढं वाचते तेवढं. ते ड्रामा आपल्या मंडळात आहे, तर तेच तुम्ही घरी घेऊन या आणि जेव्हा मग आपला रिसेप्शनचा कार्यक्रम राहील तेव्हा तिथं घेऊन जाऊ मग मंडपात. आता घरच्यासाठी ते ड्रामा घेऊन या, कायले अलगून भाड्यानं आणता तुम्ही? रामलाल भाऊ, मग मंडळाला भाडं नाही द्यावं लागन काय? ह्याही मंडळाला भाडं द्यावाच लागन, तिकडून आणून तिथंही भाडं द्यावाच लागन. आपल्या आपल्या गावात ठेवा ना सरपंच भाऊ, तुम्ही बाहेरून कायले आणता? आपल्याच गावात भाडं द्या. आपल्या गावातला पैसा आपल्याच गावात राहिला पाहिजे, असं काही मोहीम चालवा ना तुम्ही. तुम्ही सरपंच भाऊ, गावातले सरपंच असून तुम्ही असे वागाल तर मग बाकीचे लोक कसे वागाल? गावातला पैसा गावातच राहिला पाहिजे. रामलाल भाऊ, अगं तुम्हाला नाही माहीत, जरा मग खालून थोडे थोडे पाणी जाते त्याच्यातलं. मग आपण एवढं पाणी भरा आणि मग गेलो तर मग काय कामाचं? तुम्हाला माहिती आहे का, मी चेक केलो काल रातच्यानं, मी चेक केलो ते डराम, त्या डरामातलं थोडं थोडं ठेम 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 पाणी जाते. हे कोणाच्या लक्षात आलं नाही, पण महा लक्षात आलं. असं मला माहित नाही बा सरपंच भाऊ आपल्या डरामातून पाणी जाते म्हणून, थेंब थेंब जाते तर हे तुमच्या लक्षात आलं काय? कमाल आहे ना बा सरपंच भाऊ तुमच्या बुद्धीची, तुमच्या डोक्याची. मग कटोकट पाणी भरून ठेवलं होतं मी रातच्यानं, पाणी कमी झालं आणि त्याच्यातलं किती आपलं घगरा राहते ना, घगरा घागर, तेवढं पाणी कमी झालं. मग थेंब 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 गेलं असेल ना रातभर, तर इथं कमी झालं ते. असं लॉजिक लावा लागते. बरोबर सरपंच भाऊ, तुम्ही बाहेरूनच घेऊन या मग. हो, काय करता मग ते फाटले आहे तर.
कुठं गेली वा शांताबाई? वर माय कुठं गेली? तिला बांगड्या भरून देतो म्हणतो.
अहो ते गेली गावात. हो गेली गावात, ते बायाले बोलावाले.
बायाले बोलवाच लागते काय?
हो ते बेबी बाई की आल्या नाही ना, बेबी बाई भजनवाल्या, त्याले बोलवाले गेल्या, गेली ते कमला. आणतो म्हणे सटकन्या बनवून बोलवून.
हॅलो, हा बोला बोला बाई बोला. काय विन बाई बोला बोला म्हणता, काही पाठवता बा हळद? आम्ही वाट पाहून राहिलो ना हळदीची, आम्ही हळदीची वाट पाहून राहिलो. काही काही येते, काही पाठवता बा? करा ना बा जरासे घाई करा, पाठवा लवकर हळद. हो हो विन बाई, हो हो पाठवतोच पाठवतोच. आता आता लावणं सुरूच आहे, लावूनच राहिल्या, पाठवतो. घ्या बा इन बाई जराशी घाई करा, पाठवा लवकर हळद. हो हो पाठवतो पाठवतो, हो ठीक आहे, चला ठीक आहे ठीक आहे. हो बेबी बाई चला बरं पटकन घरी आता, बांगड्या भरून घ्या आणि मग जेवण करून ये जा. आणि कल्पना कुठे? कल्पनाला घेऊन चला पटकन.
हो येतो मी, पण कल्पना नाही येणार कमला, तिचं पोरग जागात आहे तर त्याले कोण पाहिन मग, आणि तो लढते बी my, हा त्याच्या पोटाले त्रास आहे आज थोडासा, तर ते नाही येणार.
ठीक आहे, तिच्या मापाच्या बांगड्या घेऊन ये जा, तिच्या मापाचं एक बांगडी घेऊन घ्या संग, तशा बांगड्या घेऊन ये जा. चला तुम्ही चला पटकन, तिकडे हळदही लावणं सुरू आहे, बांगडे भरणं सुरू आहे, इकडे मा विनबाईची बी घाई आहे, हळद पाठवा हळद पाठवा.
हो एवढ्या दुरून तिथं हळद नेता काय हो बापा? हा
हो आता नेऊन द्यावं लागेल आता, 4-5 पोरं पाहतो ना, पोराच्या हाती देतो धाडून.
हो बापा दे धाडून.
तुम्ही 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 चला, तुम्ही चला बेबी बाई, चला पटकन बांगड्या भरून घ्या.
हो हो चाल चाल. शांता गिंता तिथंच असन ना? नाही
सगळ्याच आहे बेबी बाई, शांता कांता इंदिरा साऱ्याच आहे, चला गंगा.
असं असं हो काय, चल मी येतो.
बाई काय पूर्ण उघडच केलं ना त्यांना, त्यांच्या अंगात थोडी बन्यान तर घाला बाई बाई ग.
हे गंगा होय ना बापा, हा गंगा ना होय, त्याले म्हणलं काढ बाबू कपडे, काढले बाबू ना.
हा तर मग बाई बाई कोण वय ह्या बाई? आ माई सून होय ना, माई सून होय, कमलाची भावजाई दिल्लीहून आली ना, आजच आली सकाळीच नो. असं काय? ओहो कमलाची वहिनी होय काय? बापा बापा जवानच आहे बाप्पा रे, पहिल्यांदा पाहिलं बा, पहिल्यांदाच आल्या तुम्ही नाही बाई ननदबाईच्या घरी तुमच्यावाल्या? हो मी पहिल्यांदाच आले, मला नाही करमत ना इकडे गावामध्ये बाई, काय गावातले लोक आणि बाई काय गावातले पोरकट पोर, मला नाही आवडत इकडे, म्हणून ना मी येतच नाही म्हणे, येतच नाही म्हणे. पण आता अजय माझ्याजवळ राहतो म्हणून म्हटलं अजयसाठी तरी जावं. असं काय गावात करमत नाही? बरं बापा असं आहे मग अजय नाही तर मामीला गावात गमत नाही ना, चांगलं आहे बुवा. हा गोष्टी कमी का, बस झाली असं, किती रगडतं त्याले का 15 दिवस नाही निघाली पाहिजे हळद. हो झालं झालं बापा इंदिरा, वाटलंच मला तू टोकशील म्हणून, टोकलीस तू ना, झालं झालं बापा. घे तू नाही लावत काय? लावली लावली मी, राहिली काय 5 जणी मध्येच लावली मी, पाचवी मी. असं काय लावले काय? मीच राहिली होती काय बापा मांग बांगडे भराले मांग मी.
तू तर पुढंच भरली व बांगड्या, तू कायले मांग होती बांगड्या भराले, तिकून पुढंच तर आली तू, आर म्हणजे वर मायले भरून दिली आणि बाद तू भरली त्याच्या बाद, आम्हीच राहिलो मांग, आम्ही हळदीले पुढं बांगड्याले मांग होतो.
<laughs> आणि तशी बी म्हणा गंगा फायद्याच्या कामात पुढेच राहते. <laughs> नाही हो गंगा, राग नको येऊ दे बा, मजाक बाजी होय. <laughs> आता राग करून काय करू हो? कोणा कोणाचा राग करू? मला नाही येत राग आता. मी आता शांताबाई सारखीच शिकतो. राग करायचा नाही, घरी जाऊन दोन भाकरी खाऊन घ्यायच्या. हा या उपाय मोठा चांगला आहे शांताबाईचा. कोणा काही बोललं तर राग करायचा नाही, घरी जाऊन चार भाकरी खाऊन घ्यायच्या. मग जमलं मस्त आहे. हा पोराची आजी मस्त कोऱ्या कोऱ्यात बसल्या मस्त. अरे बापरे, थंड लागते हो. ना बाबा नको लावू बाबा, थंड लागते हो. काय नाटकं जमवता? नातवाले नाही लागत का थंडी? नातवाले कशा लावल्या आणि तुम्हाला थंडी लागते म्हणता? हा हळदीचं घर आहे आणि सगळ्या कोऱ्या कोऱ्यात बसल्या. हा सगळ्याला पिवळं करा लागते. थांबा, लाव द्या सादरी हात काढा. ओ नाही हो, नाही हो, नाही हो. आव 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 माय. बाई आता तर गेल्या सासूबाई. तू मला मरूच तू गेल्या सासूबाई वाली. एवढं शाना जाईन का मी? एवढा एवढा स्वस्त आहे का माझी? समोता काकू हा बसल्या मस्त गुपचूप. काय बाई माय पागल गिकल आहे का? काऊन मला काऊन लावली हो? हा ना जराशी अक्कल नाही बाई, एवढी मोठी झाली, नातू नातराची झाली हा ना अक्कल नाही ले या बायकोले. मला काय हळद लावली? शरम नाही जराशी. बापा कौसा काकू एवढं बोलले, हळदच लावली तर काही सरम गिरम नको काढा माईवाली, मजाक बाजी करून राहिली बापा. लग्नाचं घर आहे, हळद लावून राहिल्या बाया, मजाक बाजी करून राहिली मी जराशी, हळद लावून राहिली सरायले कोऱ्या बसल्या तर. एवढं काय बोलायची गरज बापा, नको लावू म्हणून झाला. एवढं सरम न गिरम काढ, अक्कल गिक्कल काढून राहिल्या माईवाली. अहो तुला समजत नाही का माय? माय माझे तुला समजत नाही, मला काऊन हळद लावली तू? मला हळद लावू येते का? अमा काय झालं वा? कौसा काकू काऊन काऊन काय झालं गंगा? अहो शांताबाई मी मजाकबाजी करून राहिली. कौसा काकू पहिले तू कमलाच्या माईले हळद लावली, आता काही नाही बोली, हु हु केली, आणि आता कौसा काकूले हळद लावली तर मला अक्कल न गिक्कल नातू नातराची शरम नाही काय? एवढं सादर बोलून घेतलं, मजाकबाजीच करून राहिली ना मी, हळदच लावून राहिली ना, एवढं बोलायचं काय? अहो गंगा इकडे पाय मा, इकडे काऊन बोलली माय माय एवढी तुले? समजलं आता बी नाही समजलं तुले? काऊन बोलली थे एवढी तुले? काऊन बोलली, काऊन बोलली तू माय मले एवढं सारं? आणि सारं गाव माझ्या दुश्मनी करते काय? असं काय मी कोणाचं बिघडवतो? काय दुश्मनी आहे माझ्या? अहो मग म्हणजे आता काय बोलायला लावतो मला? मला नवरा नाही, मी विधवा आहे ना, मला हळद काऊन लावली तू ना? हा आता मी मरण तरी बी मला हळद नाही लागणार आता. हा आणि हळद लावली एवढं तरी अक्कल नाही तुले? काय नाही मला हळद लावली? मी पोराला हळद लावायला गेली नाही, फक्त येऊन बसली मी. हे कमलाची माय मला बोलावते म्हणून मी येऊन बसली. हो मी हळदीला हात नाही लावली बिलकुल बी. आणि तू डायरेक्ट आली ना मला हळदच दिली लावून, विचारत नाही ना पुसत नाही, एवढे समजत नाही का तुले का विधवा बायाला हळद नाही लावत, कुकू नाही लावत म्हणून? हो कायले लावली हो गंगा? कौसा काकूले कायले हळद लावली? हा विचारती तर पहिले नाही समजत तर. आता मला काय माहित शांताबाई, माय ध्यानच नाही राहिलं. मजाक मजाक मध्ये मी फटकन दिली लावून, माय ध्यानच नाही राहिलं एवढं का कौसा काकूले लावा नाही लागत म्हणून. हा ना ध्यान नाही राहिलं वाली. बरं बरं ठीक आहे कौसा काकू, जाऊ द्या, असू द्या, लावली तर लावली, एवढंही काही खराब नाही झालं, खूपच काही एवढं काही मोठा अनर्थ नाही झाला, लावली तर चालून घ्या, मजाकबाजी मध्ये तिनं लावून दिली. शांत व्हा, बसा. बाई काय हा प्रकार आणि कसलं कसलं मला बघायला मिळत आहे, आजपर्यंत मी नाही बघितलं असं कधी, आता बघून घ्या.
शांताबाई काय म्हणतो हो कमला? मा इनीचा फोन आलता हो अजून, मी बेबीबाईच्या घरी होती तर हळद पाठवा म्हणते लवकर म्हणते, वाट पाहून राहिले म्हणते ते. तर घे बरं पटकन, झाली का याला लावून झाली का पूर्ण सगळ्यांना लावली का हळद? हो लावली का वा? झाली का सगळ्यांना लावली काय? हो शांताबाई झाली, साऱ्यांना लावली हळद, झाली त्याला लावून. मग आता 4-5 जण पोरं दोघंही असले तर चालते, कोणाला पाठवा गड्या मग? दोघा पोराले पाठवून द्यावा, आता पोरी बारी तर जाऊ शकत नाही एवढ्या दूर, तर बाईकवर 2 पोरं पाठवून द्यावा हळद घेऊन. नाही पण एखादी एखादी बाई पाठवा लागते काकू, एकदम पोरं पोरच नाही पाठवा लागत, हळद घेऊन बहिणीला जावं लागते. तर मनीषा बाईले धाडा. हो हो त्याच्या बहिणी जाते हळद घेऊन. हो बहिणीला पाठवा, बहिणीले. पोरं पोरं काय पाठवता, बहिणीला पाठवा. या बहिणी बहिणी ह्या कशा जाते ना, गाडीनं जावं लागते ना. आता इच्छा इथं राहिलं असतं तर अमाय इंदिरा धनंजयची गाडी असेल ना, धनंजयची गाडी मध्ये धनंजय आहे का घरी? हो आहे, तो घरी आहे. मग नेन काय या पोरीले, कल्याणी आहे, हे मनीषा आहे, आणि अजून पिंकी गी या गुड्डी गिड्डी ह्या 4-5 जणी पोरी आहे, यायले घेऊन जातील, ह्या घेऊन जातील हळद. हा धनंजयच्या गाडीनं. इंदिरा असन तर धनंजयले म्हणणं जातील मग ह्या पोरी पोरी, मनीषा गी कल्याणी गी, लागन तर मी भाडं देऊन देईन तिथवरीचं येवा जावाचं. नाही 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 भाडं गिडं कायले, गावातलं गावातलं काम आहे ना, भाडं कायले पाहतो मी, म्हणून पाहतो मी त्याले काय म्हणते तर मग चालले जा. हो जर तो तयार होईन, होतेच म्हणा, तयार होतेच, पण तरी त्याले कोणी काम असेल तर म्हणून पाहतो मी. हो म्हणून पाय. आणि शांताबाई जर मग धनंजय तयार नाही होईन तर मग कसं, तर मग कसं, मग हे पाय, गोल्या आहे, गोल्याची गाडी आहे, रमेश आहे, रमेशची गाडी आहे, विजय आहे त्याची गाडी आहे, तर एका एका गाडीवर एक एक पोरगी पाठवून दे जा, बस असं करून पाठवून द्या. हो जाय बरं इंदिरा, तू विचारून घे पहिले धनंजयले. हा धनंजय आपलं कळमेश्वरले जाशील का बाबा?
कायले आई परमेश्वरी? हा कायच्यासाठी?
हा ते काय म्हणते आता पोराची हळद नेऊन देवाची आहे पोरीच्या घरी, तर त्याच्यासाठी आता पोराच्या बहिणीने न्यावं लागते म्हणते हळद. तर आता पोराच्या बहिणी कशा जातील एकट्या, इच्छा इथं राहिलं असतं तर ऑटोनं चालले गेले असते किंवा गाडीने चालले गेले असते. आता एवढ्या दूर आता कोणा ना कोणा नेऊन द्यायला ना पाहिजे. तर म्हणलं तू तर घरीच आहे आज, जातो काय घेऊन त्याले?
आता आताच जावं लागते काय आई? आताच एखाद्या घंट्यानं गेलं तर नाही होणार काय?
ते घाई करून राहिली म्हणते तिची येईन बाई कमलाची, हळद आणा हळद आणा. तर आता जाय ना, आता कोणी काम आहे का तुले कोणी?
नाही काम तर नाही, पण आराम करतो म्हणून एखादा घंटा, मग जातो म्हणून.
काऊन झोप येते का तुले?
नाही झोप नाही येत, असाच.
असाच असाच का पाय बा तुझ्या मतानं, तुझ्या असं मन तर जाय घेऊन, नाही तर मग ते गोल्याले रमेशले ना त्या विजयले धाडतो म्हणते गाड्या घेऊन ना. आता तू आहे तर एकटा एका गाडीमध्ये साऱ्या पोरी येऊन जाते, ते आहे तर मोटरसायकल एक एक जातील, म्हणून म्हणलं तू जातो काय चालला जाय. अरे कामी पडा लागते गावातल्या लोकायले, आता लग्न येवायचं काम आहे म्हणून तू लग्न केलं मी इथं थोडस, किती साऱ्याच्या साऱ्या धावून आल्या, किती काम करू लागलं सर ना तर मग, आणि कधी बी आपल्या कामी पडते, डायनाच्या वेळेस किती कामी पडल्या त्या मावशीच्या वेळेस, म्हणून म्हणतो जरासं कामी पडा आता, कोणाच्या कामी पडणं बी भाग्यातच राहते. हा असं भाग्य कोणाला भेटत नाही कोणाच्या कामी पडाले, म्हणून म्हणतो जातं काय पाहतो मोताना जाशील तर चला काय, आणि हळद देणं आहे ना वापस येणं आहे बस, तिथं काही पंगत नाही आहे.
ठीक आहे आई, बरं जातो मग. किती वेळानं जावं लागेल, किती वेळा तयारी करायला, तयारी करतील ना त्या?
हा आता पाहतो मी जाऊन, मग तसा तुला फोन करतो, तू गाडी घेऊन गाडी काढून इकडे रस्त्यावर येऊन जातो, मी त्याइले पाठवतो रस्त्यावर.
बरं ठीक आहे.
आणि धनुश्री चाल ना, चाल ना जराशी तिथं ते पुष्पा गौरी साऱ्या पूनम आहे आणि तू घरातच आहे, चाल ना जराशी. हा ते हळद घेत लावू लागतो, हळद तर झाली म्हणा लावून, तरी चाल आता टिक्की गिक्की लावतीन ना, चाल ना जराशी. येते ना आई, येतच होते मी, पण हे म्हणाले की माझ्यासाठी पोहा बनवून दे, तर यांच्यासाठी पोहा बनवत बसले मी, येतच होते मी. हा येतच होते, चाल आता जराशी डोळ्यानं दिस, नाही तर म्हणतील का बाबा हिची सून नाही आली. जरासं बसा डोळ्यानं दिसा, थोबडं दाखवून द्यावं आपलं, आणि मग येऊन जावं लागन तर.